नमस्कार, मी सुजित तांबडे. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय आहे सरकारी कार्यालयांचे वार्तांकन. आता सरकारी कार्यालय म्हटली की सर्वसामान्य लोकांशी निगडीत असे अनेक प्रश्न असतात, काही योजना असतात आणि त्या योजना आणि प्रश्न या हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि त्यामुळे सरकारी कार्यालयांचं वार्तांकन कसं करावं, त्यासाठी बातमीदार याच्याकडे असणारी आवश्यक कोणती कौशल्य आहेत, त्याचबरोबर हे वार्तांकन करत असताना कोणकोणत्या प्रकारची आपल्याला माहिती आवश्यक आहे, ती माहिती आपल्याला असेल तर ती आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकतो. अनेक सरकारी योजना या जाहीर होत असतात. सरकारी योजना आल्यापासून तर त्याची अंमलबजावणी होईपर्यंत अनेक त्याचे टप्पे असतात. वेगवेगळ्या टप्प्यातून ती योजना जात असते आणि नंतर शेवटी त्याचं फलित काय, इथपर्यंत सगळ्या गोष्टी या आपण एक वार्ताहर म्हणून किंवा पत्रकार म्हणून या गोष्टीकडे आपलं सतत लक्ष असणं आवश्यक असतं. कारण की या एखादी कुठलीही सरकारी योजना आली तर ती योजना आल्यानंतर ती सरकारी तत्वावरती किंवा प्रशासकीय पातळीवरती खूप गाजावाजा करत येते. प्रत्यक्ष ज्या वेळेला लोकांपर्यंत ती पोहोचते त्यावेळेला त्याचं एक वेगळंच रूप लक्षात येतं आणि त्याच्यात काही त्रुटी असतात हेही आपल्याला लक्षात येतं. आणि मग अशा वेळेला त्या त्रुटी कोणत्या, आपण फक्त त्रुटी दाखवणे याच भूमिकेतून न राहता एखादी चांगली योजना असेल तीही लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी असते. आणि ही जबाबदारी आपण पाळण्यासाठी प्रामुख्याने आपण हे वार्तांकन करताना काही खबरदारी घ्यावी लागते किंवा ही कशा पद्धतीने माहिती मिळवायची याचाही विचार आपल्याला करावा लागतो. आता या सरकारी कार्यालयाचं वार्तांकनाचं महत्त्व जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चालले. जसजशा योजना नवीन नवीन येतात, अनेकांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्नांची संख्या वाढत जाते, अनेक समस्या निर्माण होतात. मग अशा वेळेला आपली भूमिका जी असते किंवा आपण पत्रकारिता करीत असताना किंवा त्याचं वार्तांकन एक या बीटचं करीत असताना अनेक गोष्टींची आपल्याला मुळात पहिली बेसिक माहिती असणे गरजेचं आहे. कारण ती माहिती आपण असेल तर ती लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि त्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला काय माहीत पाहिजे, तर सरकारी कार्यालयांचं वार्तांकन करताना कोणती सरकारी कार्यालय ही लोकांच्या दृष्टीने जास्त महत्त्वाची आहेत याची सर्वप्रथम आपण माहिती घेतली पाहिजे. सगळे सरकारी कार्यालय ही महत्त्वाची जरी असली तरी काही असे विभाग असतात ज्यांचा संबंध हा डायरेक्ट किंवा थेटपणे नागरिकांशी येत असतो आणि मग अशा वेळेला त्यांचे प्रश्न कसे मांडावे यासाठी काही महत्त्वाचे असलेले विभाग ते कोणकोणते आहेत याचा थोडासा आपण धांडोळा घेऊ.
सर्वप्रथम सरकारी कार्यालय म्हटलं की स्थानिक प्रशासकीय संस्था ज्या आहेत त्यांचा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. शहरी भाग असेल तर महापालिका, ग्रामीण भागामध्ये असेल जिल्हा परिषद आहेत, नगर परिषदा आहेत, त्याचबरोबर पंचायत समिती आहेत. तर यांची रचना कशी असते याचा आपल्याला आधी आढावा किंवा आपण माहिती करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ती माहिती असेल तर आपण ते प्रश्न व्यवस्थित मांडू शकतो आणि एखादी माहिती आपल्याला मिळाली तर ती मिळाल्यानंतर त्याचे जी सत्यता पडताळून पाहणं हे आवश्यक असतं आणि ते पडताळून पाहण्यासाठी आपल्याला प्रशासकीय रचना काय आहे ही देखील माहीत असणं आवश्यक आहे. तर प्रशासकीय रचना म्हणत असताना प्रत्येक ठिकाणी विभाग प्रमुख आहे, त्या विभाग प्रमुखांकडून आपल्याला माहिती जी आहे त्या माहितीची सत्यता पडताळून पाहावं लागते. अनेकदा नागरिक आपले प्रश्न मांडतात आणि मग ते मांडल्यानंतर ती एक बाजू असते, त्याची दुसरी बाजू जी असते ती प्रशासकीय असते आणि मग त्यासाठी आपल्याला ही प्रशासकीय यंत्रणा कशी असते याचाही आपल्याला अभ्यास करणं आवश्यक आहे. आता सर्वप्रथम आपण पाहू की कोणकोणते महत्त्वाचे विभाग आहेत आणि त्या विभागांचा जर आपण आढावा घेतला की लक्षात येईल की हे प्रत्येक विभाग हा नागरिकांशी संबंधित असतो आणि त्यामुळं त्या त्यांचे प्रश्न किंवा त्यांच्या त्यामधील असलेल्या योजना या सगळ्या कशा पोहोचता येईल याची खबरदारी आपल्याला घ्यायची असते. आपण एक एक विभागाकडे पाहू. प्रथम आपण पाहूया की सहकार विभाग. आता राज्याचा जर आपण विचार केला महाराष्ट्राचा तर सहकार तत्व किंवा सहकारचं जाळं हे सर्वत्र पसरलेले आहे. त्यामुळे सरकार सहकार तत्वामधले असलेल्या अनेक गोष्टी या लोकांपर्यंत पोहोचत पण कधी कधी नाहीत आणि कधी एखादी गोष्ट जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचली तरी ती ती अर्धवट जाते. मग अशा वेळेला ते काय करायचं, तर सहकार विभाग म्हटलं तर सहकार आयुक्त हे प्रमुख आहेत. तर प्रत्येक वेळेला आयुक्तांशी तुम्हाला भेटता येईल असं पण नाही, पण त्याचे स्थानिक विभागीय पातळीवरती असलेले कार्यालय त्यांच्याशी पण आपला संपर्क साधून माहितीही घ्यावी लागते. आता सहकार विभागाचं म्हटलं तर कोणकोणत्या प्रकारची काम त्यांची चालतात किंवा प्रशासकीय संदर्भातली, तर एक म्हणजे सहकारी बँका आहेत, सहकारी पतपेढ्या आहेत, सहकार तत्वावरती चाललेली विविध प्रकारची सूतगिरण्या असतात, सहकारी तत्वावरती कारखाने, साखर कारखाने आहेत. या सगळ्यांचा संबंध हा सहकाराशी संबंधित असतो. त्यामुळं सहकार विभागाचा जेव्हा आपला अभ्यास करत असताना हा एक वेगळं बीट आहे, सहकार या स क्षेत्रातल्या सगळ्या बातमी ज्या आहेत त्या करणं. मग सहकार आयुक्त आहेत. शिवाय आता आपल्याकडे स साखर जी आहे ती जरी सहकार तत्वावर साखर कारखाने असले तरी साखर आयुक्तालय एक स्वतंत्र आहे, तर ते ही माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. त्यामुळे सहकार तत्वाच्या बातम्या घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहकारी संस्थांच्या निवडणुका. मग सहकारी संस्थांच्या निवडणुका घेत असतील तर सहकार राज्य सहकार निवडणूक प्राधिकरण आहे, मग त्या प्राधिकरणाचं कामकाज कसं चालतं याच्याविषयीची माहिती, कारण ते निवडणुका लावणे आणि निकाल जाहीर करणे या सगळ्या गोष्टी ह्या प्राधिकरणाच्या माध्यमातून होत असतात आणि त्यामुळे ती माहिती आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे सहकार विभाग हा अत्यंत महत्त्वाचा अशा पद्धतीचा विभाग आहे, तर ती माहिती आपण आधी प्रायमरी जी आहे प्राथमिक स्वरूपात घेतली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विभाग मी सांगता येईल की कृषी विभाग आहे.
तर कृषी विभागामध्ये आता शेती तर महत्त्वाचं असलेलं क्षेत्र आहे. मग शेतीशी संबंधित अनेक म्हणजे कृषी आयुक्तालयाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी केल्या जात असतात. मग त्यामध्ये योजनांपासून तर हवामानाच्या अंदाजापर्यंत. आणि कृषी विभागात फक्त काही शेतीची माहिती देणं एवढंच मर्यादित नाही, तर नवीन नवीन प्रयोग होत असतात शेतीमध्ये. तर ते प्रयोग पण लोकांपर्यंत, लोकांना त्याच्यामध्ये आवड असते की हे वाचण्याची. किंवा आपण पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे, ती व्ही एस आयच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे ऊसाच्या जातीचं सं संशोधन होतं, तर ती माहिती लोकांना आवडते. त्यामुळे शेतीविषयी केवळ फक्त पाऊस आला आणि शेतीचं नुकसान झालं किंवा शेतीचं पीक वाढलं ही झाली ही झाली दैनंदिन बातमी झाली. परंतु त्याचबरोबर त्याच्यामागे कोणकोणत्या प्रकारचे नवीन प्रयोग होत आहेत, नवीन संशोधनं कोणतं होतात, हे देखील आपण कृषी विभागाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि लोकांना त्याच्यामध्ये आवड असते हे सगळं वाचण्यासाठी. त्याचबरोबर आपण दुसरा जर विभाग घेतला तर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग, याचाही विचार आपल्याला करावा लागेल. हे तर अनेक लोकांशी, लाखो लोकांशी निगडीत असलेला विभाग आहे. खरं तर म्हणजे कुठलीही आपण जेव्हा जमीन खरेदी विक्री करतो त्यावेळेला या विभागाशी संबंध येत असतो. त्यामुळे या आता या विभागात खूप आमूलाग्र अशा प्रकारचे बदल होत आहेत. नवीन नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब हा विभाग करतो, ते लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कारण की एक काळी जे हाताने सगळ्या काही नोंदी व्हायच्या त्या आता बंद झाल्या. त्या तर आता आता पूर्णपणे सातबारा संगणकीकरणपासून तर सगळ्या असलेल्या खरेदी विक्रीच्या नोंदी यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे आणि त्या तंत्रज्ञानाचा कसा लोकांपर्यंत फायदा होईल, म्हणजे अगदी उदाहरणार्थ आपण घेतलं की लिव्ह अँड लायसन्सचं उदाहरण, की एखादा आपल्याला आपला असलेला फ्लॅट हा भाड्याने द्यायचा आहे, तर पूर्वी आपण स्टॅम्प पेपरवरती लिहून देत होतो, पण आता त्याची गरज नाही. तर आता ते सगळं जे आहे ते ऑनलाईन होतं. मग त्याची गरज किंवा ते कसं महत्त्वाचं आहे हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायसाठी ती हा विभाग आहे. त्या विभागातली माहिती, त्यात नवीन नवीन कोणकोणत्या प्रकारच्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग हा अत्यंत महत्त्वाच्या प्रकारचा असा आहे म्हणावा लागेल. दुसरा मग आहे शिक्षण विभाग. शिक्षण हा पूर्णपणे एक स्वतंत्र बीट आहे, परंतु आता आपण सरकारी कार्यालयांचा विचार करत असताना शिक्षण विभाग हा देखील, मग शिक्षण विभागातले वेगवेगळ्या प्रकारचे चाललेले कामकाज, मग तिथं कधी कधी प्रत्येक वेळेला सकारात्मकच बातम्या असतात असं नाही, कधी नकारात्मक पण येत असतात. मग त्या नकारात्मक बातम्या जर आली तर त्याच्या वेळची त्याची सत्यता पडताळून पाहण्याची आपली गरज असते. त्यासाठी आपण अधिकाऱ्यांशी संपर्क सतत ठेवणे हे अत्यंत गरजेचं असतं असं मला वाटतं. दुसरं सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, क्रीडा विभाग आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाचा जर आपण विचार केला तर या विभागाच्या माध्यमातून रस्ते असतील, त्या रस्त्यांची कामं, पूल असतात त्यांची कामं चालतात, इमारती सरकारी बांधण्याचं काम चालतं. तर हे नुसतं बांधकामाशी निगडीत आहे असं नाही, तर हा विभाग असा आहे की जिथे रस्त्यांशी संबंध आहे, तर हे लोकांशी संबंधित असलेला विषय, त्यामुळे तिकडे आपण बातमीदार म्हणून त्या विभागाकडे काय चाललेलं आहे, नवीन नवीन काय आणतात, या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. किंवा एखादी सरकारी इमारत बांधत असताना देखील ती कशी बांधली जाते, त्यामध्ये काय काय प्रकारचं नवीन काय तंत्रज्ञान आहे का, काही इको फ्रेंडली काही गोष्टी संप वापरल्यात का, हे ह्या लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि त्यासाठी वार्तांकन करताना आपण या गोष्टी जास्त विचारात घेतल्या पाहिजे. आरोग्य विभाग हेही एक स्वतंत्र बीट आहे, परंतु सरकारी कार्यालयात असताना आरोग्य विभाग आता आपण मागच्या काही करोनाच्या काळात पाहिलं की आरोग्य विभाग याला तर आता खूप जास्त महत्त्व आले. त्यामुळे आरोग्य विभागातल्या कोणकोणत्या प्रकारच्या नवीन गोष्टी घडत आहेत त्याची माहिती आपल्याला असली पाहिजे. याचबरोबर जलसंपदा विभाग हा एक असा विभाग आहे की ज्याचा लोकांशी थेट संबंध पण आहे आणि अप्रत्यक्ष पण आहे असं म्हणता लागेल. कारण पाणी हा लोकांशी जवळीच असलेला विषय असतो. पाण्याशी संबंधित अनेक विषय असतात की पाण्यावरून कितीतरी वेळा शहर ग्रामीण भागामध्ये खूप त्यामध्ये असे वादविवाद घडत असतात आणि या सगळ्यामध्ये जो करणारी महत्त्वाची भूमिका ज्यांची असते ती जलसंपदा विभाग, की जिथं धरणातलं पाणी, म्हणजे पाऊस पडला, आपण फक्त जास्तीत जास्त विचार करतो की पावसाळा आला की त्या धरणातलं पाणी आलं, किती सोडलं, याच्यापुरतं मर्यादित नाही, तर जलसंपदा विभाग हा पूर्णपणे त्या पाण्याचं, धरणातल्या पाण्याचं नियोजन करत असतं आणि त्यावेळेला वेळोवेळी आपण आज बातमीदार म्हणून सतत आपलं लक्ष असलं पाहिजे की जलसंपदा विभाग काय करते. म्हणजे पाणी एखादं समजा शेतीला सोडलं तर ते सोडण्याची पद्धतीपासून तर धरणातलं पाणी जे आहे ती साठवण्याची प्रक्रिया काय आहे ती, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला प्राथमिक स्वरूपात करणार तर असली पाहिजे. त्यासाठी तिथली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ही आपण माहिती करून घेतली पाहिजे. ती माहिती असेल तर आपण बातमीदारी करताना त्याचा आपला आवश्यक असा उपयोग जो आहे तो होताना दिसतो. काही महत्त्वाचे आणखी जे विभाग आहे ज्याचा उल्लेख करावा लागेल, टपाल विभाग. तर खरं तर टपाल विभाग जो आहे तो सरकारी कार्यालयाशी संबंधित, केंद्र सरकारशी संबंधित जरी असला तरी लोकांशी परत प्रश्न आहे. जरी आता आपण कितीही म्हटलो की आता ऑनलाईन सगळ्या गोष्टी आल्या असल्या तरी टपाल खातं आता बदलतंय, ते काहीतरी काट टाकतंय, नवीन नवीन गोष्टी आत्मसात करण्याचा प्रयत्न करते, हे लोकांपर्यंत आलं पाहिजे. घरोघरी पत्र टाकवणारा पोस्टमन जो आहे तो पोस्टमन जसा आहे त्याची आता रूप बदललं आहे, तर ते बदललेलं रूप कसं आहे हे लोकांपर्यंत आता गेलं पाहिजे. त्यामुळे याही विभागाची माहिती आपल्याला असली पाहिजे. एक आणखी असा विभाग आहे की जमाबंदी आयुक्त. तर ते जमाबंदी हा शब्द आपण ऐकला की काय आपला काही संबंध नाही असं काहीतरी वाटायला लागतं, तसं नाही आहे. खरं तर जमिनीशी सगळ्या मोजणीची कामं, सातबारा संगणकीकरणाचं काम यासारख्या गोष्टी या विभागाच्या माध्यमातून होतात. तर ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे की आता पूर्वी आज म्हणजे जमिनीचे अनेक गैरव्यवहार व्हायचे, की एक जमीन अनेकांच्या नावाचे असायची किंवा कोण एक व्यक् एक जमीन जी आहे ती अनेकांना तो विकायचा. पण आता हे सगळं याच्यावरती आता मर्यादा आल्या, कारण का तर सातबारा संगणकीकरण हा जो झालेला आहे तर त्याच्यामध्ये कसे बदल झालेत, मग ते सातबारा कसा पाहायचा, हे सर्व हे जरी म्हणजे ग्रामीण भागातील नव्हे तर शहरातील नागरिकांनाही हे, कारण त्यांचेही कुठेतरी जमिनी जुन्या असतात, तर आता घरबसल्या आपण त्या जमिनी शोधू शकतो, ते कशा शोधायच्या याची माहिती जर दिली तर लोकांना ते वाचायला, पाहायला, ऐकायला आवडतं. कारण का तर या गोष्टी ज्यांना घरबसल्या जितक्या गोष्टी मिळतील तर सहजपणे उपलब्ध होतील, त्या उपलब्ध कशा करायच्या याची माहिती आपण देत राहावी. आणि वा वार्तांकन करताना याची आपण खबरदारी घ्यायची असते की लोकांना सहजपणे एखादी गोष्ट कशी उपलब्ध होईल यासाठी जी माहिती पोचवायची असते ती पोचवण्याचं काम हे आपलं असतं. आणि त्यासाठी सर्वात प्रमुख म्हणजे की हा जो विभाग आहे तो कसा पद्धतीने नवीन नवीन काय काय तंत्रज्ञानाचा अवलंब करतोय ही देखील माहिती पोहोचली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा आणखी विभाग असतो तो म्हणजे महसूल विभाग. त्या महसूल विभागाची देखील माहिती असली पाहिजे. आता महसूल विभागाचा संबंध हा सर्वसामान्य लोकांशी हा थेट जरी नसला तरी पण कोणाचं ना कोणाचं तरी जमिनीशी संबंधित अनेक गोष्टी असतात. मग जमिनीचे हिअरिंग कसं होतं, त्याचे निकाल कसे लागतात, या सगळ्या गोष्टी आपण थोडं ढोबळमानाने का होईना याची माहिती आपल्यापर्यंत करून घेतली पाहिजे. आणि सगळ्यात जर महत्त्वाचं जे दोन विभाग आहेत ते म्हणजे पोलीस विभाग, गृह खातं आणि कारागृह विभाग. आता हा एक स्वतंत्र सरकारी कार्यालयाचा आहे ती, तर याचा हा पूर्णपणे ज्याला क्राईम रिपोर्टिंग आपण म्हणतो त्या वेगळं बीट आहे, त्याच्यावरती सविस्तरपणे आपण नंतर त्याच्यात बोलू शकतो. परंतु ही पण ही सगळी सरकारी कार्यालय आहेत आणि या सरकारी कार्यालयांमध्ये कशा पद्धतीने कामकाज चालतं याची माहिती आपल्याला असणं अत्यंत गौ आवश्यक आहे. आता या सरकारी कार्यालयांची आपण माहिती घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की जेव्हा अगदी नवोदित असलेला एखादा बातमीदार जेव्हा जातो तर त्यांनी ती माहिती कशी मिळवायची. प्रत्येक वेळेला तुम्हाला काय मोठमोठ्या प्रकारचे गैरव्यवहार आणि मोठं काहीतरी एकदम अशा बातम्या मिळतील असं नाही. त्याची अगदी बेसिक किंवा प्राथमिक स्वरूपात माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट माहिती पाहिजे की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जवळचा किंवा सहजपणे उप माहिती उपलब्ध करून देणारी ती ती माध्यम कोणतं आहे, तर या बहुतेक सरकारी कार्यालयांच्यामध्ये जनसंपर्क अधिकारी असतात. तर आपण जनसंपर्क अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिक प्रा पहिल्या प्राथमिक स्वरूपातली माहिती ही मिळवू शकतो. म्हणजे हे ही जी माहिती आहे त्या माहिती सरकारी कार्यालयातले माहितीचे स्रोत कोणते याचा जर आपण विचार केला तर पहिला हा आहे तर जनसंपर्क कार्यालय. अर्थात ती जी माहिती तुम्हाला मिळालेली असेल ती सरकारी पातळीवरची असणार आहे, कारण ती फक्त एका प्रशासकीय बाजूकडून आलेली असेल. परंतु आपलं लक्ष हे सतत असं पाहिजे की एखादी गोष्ट आली की एखादी योजना आली, उदाहरणार्थ आपण घेऊ की कोणती योजना आली तर त्या योजनेमध्ये प्रत्येक वेळा ती शंभर टक्के लगेच यशस्वी होते असं नाही, तर त्यात काहीतरी त्रुटी होतातच, कारण त्याची अंमलबजावणी करताना प्रत्यक्ष काहीतरी अडचणी येतात. मग त्या अडचणी कशा आल्या, त्याच्यावर कशी मात करायची, या सगळ्या गोष्टींची माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे आता बऱ्याचदा असं लक्षात येतं की एक एक काहीतरी कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये काही काही प्रश्न निर्माण होत असतात. आता उदाहरणार्थ समजा मे महिना आला की एक गर्दी होते, ती कुठे, तर सगळे महा ई सेवा केंद्र. तर तेव्हा फक्त मग काय जातीचे दाखले काढण्यापासून उत्पन्नाचे दाखले पाडणे पाडेपर्यंत सगळ्या गडबडीच्याच फक्त आपण बातम्या देतो. पण तेवढ्याच वरती मर्यादित न राहता काय करायला पाहिजे, तर या गोष्टी की महा ई सेवा केंद्र याच्या माध्यमातून लोकांपर्यंत कशी माहिती पोहोचवता येईल ती आपण देत राहिली पाहिजे. मग केंद्र एखादी समजा नवीन महा महा ई सेवा केंद्रांची संख्या वाढली तर ती वाढली तीही आपण बातमी दिली पाहिजे, कारण ही लोकांशी खूप निगडीत असतं. मग एखादी बातमी अशी असते प्रत्येक वेळेला काहीतरी मोठा गैरव्यवहार तुमच्या हातात लागेल आणि तो लोकांपर्यंत पोहोचवणं एवढं अपेक्षित सरकारी कार्यालयात नसतं. तर सरकारी कार्यालयात साध्या साध्या गोष्टी असतात, त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणजे माहिती जास्तीत जास्त कशी जाईल ती आपण त्याच्यावर जास्त भर दिला तर नकळत नंतर आपल्याला आपोआप आपल्यापर्यंत माहिती पोहोचत जाते. जितके लोकांची, आणि त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम माहितीचा स्रोत जसा आहे तर कोण, अधिकारी. सरकारी कार्यालयांमध्ये तुम्हाला असं घरबसल्या लगेच माहिती किंवा आपण कार्यालयात बसलोय आणि सहजपणे एखादी माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल असं होणार नाही. तर आपण जेव्हा एखाद्या कुठलाही असेल तर सरकारी कार्यालयातला जो विभाग प्रमुख आहे त्यांची भेट घेणे. आता तो पहिल्यांदा जेव्हा तुम्ही जेव्हा भेट घ्याल त्यावेळेला तुम्हाला लगेच सहजपणे माहिती मिळणार नाही, काही वेळेला अनपेक्षितपणे मिळेल पण. म्हणजे याचा अर्थ काय, तर तुम्हाला सतत त्या अधिकाऱ्यांशी सतत भेटलं पाहिजे. भेटत राहिला की नंतर जेव्हा तुमच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एक विश्वासाचं नातं निर्माण होईल तेव्हा ते व्यक्ती तुम्हाला माहिती सांगायला सुरुवात करेल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची की माहितीच्या स्रोतमध्ये ही सर्वसामान्य नागरिक पण तुम्हाला येऊन तक्रारी देतील. आता सर्वसामान्य नागरिकांनी एखादं पत्रक दिलं किंवा माहिती सांगितली प्रत्यक्ष भेटून, तर एक लक्षात घ्यायचं असतं की ती सगळ्यात खबरदारी आपण घ्यायची असते की एका पत्रकावर किंवा एका नागरिकाच्या माहितीवर बातमी लगेच देणं याच्यात थोडासा धोका असतो. तो काय असतो, तर ती व्यक्ती एक कधी कधी आपली एकांगी बाजू किंवा एकच बाजू सांगते, त्याला दुसरी बाजू असते आणि ती दुसरी बाजू आपण शोधणे हे आपलं काम आहे. आणि त्यासाठी आपण ती माहितीची सत्यता पडताळण्यासाठी अधिकाऱ्यांशी संपर्क साधणे आणि हा संपर्क जो आहे तो प्रत्यक्ष साधणे हे खूप चांगलं असतं. बऱ्याचदा आता काय होतं की मोबाईलची उपलब्धता असल्यामुळे त्यावर त्या माध्यमातून तुम्हाला माहिती जी आहे ती पोचवली जाते किंवा तुम्ही तिथे संपर्क साधत बसता. परंतु कधीकधी मग त्या असलेल्या संपर्कामध्ये अडथळा येऊ शकतो किंवा ती माहिती योग्य पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचेल असेल नाही. त्यामुळे प्रत्यक्ष जाऊन त्या कार्यालयात जाऊन तुम्ही त्याचं माहिती घेणे ही फार गरजेचं असतं. त्यामुळे सरकारी कार्यालय आणि त्याचं वार्तांकन करताना अत्यंत ही खबरदारी घेणं ही गरजेचं आहे. आणि ते आपण जर व्यवस्थित केलं आणि सतत लोकांशी प्रत्यक्ष जाऊन भेटलो तर सरकारी कार्यालयांच्या माध्यमातून आपण लोकांचे प्रश्न योग्य पद्धतीने मांडू शकतो. धन्यवाद.